निखिल वागळेंचं एक नाव वाढतंय आणि काल त्यांनी पुण्यामध्ये गाडी देखील फोडली, हल्ला कसा?
फोडले नाही, चोपलं त्याला. फोडले काय म्हणजे चोपलं चांगलं. त्यामुळे असे काम केलं का असंच होतं. तुम्ही एवढे विषय झाला आणि त्याचं नाव का काढता रे? बेअकली माणूस, राष्ट्रपती राजवट केव्हा लावली जाते? तुम्ही का त्याचं नाव घेऊन एवढं सगळं आम्ही मेहनत करून लोकांना विषय मांडायचे आणि तुम्ही त्याचं नाव घेऊन अपशकुन करता रे?
दादा, गाव चलो अभियान अंतर्गत आपण आज दौरे करताय.
त्यांनी
आज पहिला कुडाळमधला मोठा प्रतिसाद मिळाला, कसं बघता याकडे?
हे बघा, मी तुम्हाला सांगू, मी या जिल्ह्यात आल्यापासून मला लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. मला प्रतिसाद लोक देतात, माझी कधीही लोकांबद्दल तक्रार नाही, अतिशय चांगला आहे. कुठे न सांगता गेलो तरी 50-50 लोक जमतात.
दादा, माणगाव खरं तुमचं होम पिच आहे. 36 गावांमध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला मतदान झालेलं होतं. आज मोठा प्रतिसाद मिळतो. या होम पिचवर तुम्ही एकदा आलात आणि लोकांनी कसा प्रतिसाद दिलेला आहे?
चांगला दिला, चांगला दिला. मी होम पिचवर सेंचुरी मारू शकतो असं दिलं.
दादा, उद्धव ठाकरे सिंधुदुर्गात आल्यानंतर प्रत्येक वेळेला बीचवर बोलल्याशिवाय जात नाही, कसं प्रत्युत्तर तुम्ही देणार?
प्रत्युत्तर त्याला हव्या त्या भाषेत देईन आणि त्याला माहिती आहे माझ्यासमोर तो येऊ शकत नाही. माझी क्षमता त्याला माहिती आहे सगळी, तर त्याला काय बघायचं? आणि तो काय माझा स्पर्धक नाही आहे, कळलं ना? मी केंद्रीय मंत्री आहे.
दीपक केसरकरने एक गौप्यस्फोट केलेला की त्यांना मंत्रिपद मिळण्यासाठी 1 कोटीचा चेक उद्धव ठाकरेंना दिलेला.
गौम्यस्फोट नाही, वास्तव आहे. चेक काय कोडा नसतो ना, तुम्ही जाऊन तपासा, चॅलेंज करा. ते तुम्ही करत नाही. उगा त्या उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे.
दादा, तुम्ही जेव्हा शिवसेना सोडलेली 2005 मध्ये आणि तेच सेम आज आरोप पाहायला मिळत आहेत.
दादा,
तुमच्या आरोपांना कुठेतरी आज तथ्य आणि बळ मिळताना पाहायला मिळते दीपक केसरकरांच्या आरोपानंतर.
मला काय नाही, मी समर्थ आहे, मला कोणाची गरज नाही आहे सपोर्टची आणि बाजू घ्यायची. मी समर्थ आहे, मी जे आहे ते स्पष्ट बोलणार आहे. ते मी लपून ठेवून मागे हे असले धंदे मी नाही करत. पत्रकार मला ओळखू शकले ना जिल्ह्यातले, हां, असं माझं प्रामाणिक मत. परत नारायण राणे मिळणं कठीण आहे. माझ्या खिशातले पैसे घालून मी सगळी कामं केली, मी लोकांकडून घेतलं नाही, मी कॉन्ट्रॅक्टर नाही आहे, एवढं लक्षात ठेवा.
दादा, आत्मनिर्भर बरोमध्ये असीम सरोदेनंतर चक्रवर्ती, याच्यानंतर निखिल वागळेंचं एक नाव वाढतंय आणि काल त्यांची पुण्यामध्ये गाडी देखील फोडली, हल्ला कसा?
फोडले नाही, चोपलं त्याला. फोडले काय म्हणजे चोपलं चांगलं. त्यामुळे असे काम केलं का असंच होतं ना, ते बाकीच्यांची पण तीच दशा होईल.
ठाकरेंनी फडणवीसांना खालच्या पातळीवर बोललेत, निर्दयी आणि मनोरुग्ण आहेत असं ते बोलले.
मनोरुग्ण उद्धव ठाकरे आहे, मनोरुग्ण नाही, वेडसर आहे तो, काही बोलतो.
दिशा सालियन आणि प्रकरण पुन्हा
आम्ही असं बोलत नाही, पक्ष ठरवेल तो. आम्ही अशी चर्चा करत नाही.
भाजपच्या चिन्हावरच.
नाही नाही, भाजप जो ठरवेल त्या, पण भाजपचीच सीट आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.